राज्याचं राजकारण अतिशय वेगाने फिरत असताना आता राज आणि उद्धव हे एकत्र येण्याच्या हालचाली जोरात सुरू आहेत. लवकरच दोघांची समोरासमोर भेट होऊन महत्त्वाची चर्चा होण्याची शक्यता असतानाच आता भाजपाचे नेते आशिष शेलार यांनी राज ठाकरे यांच्यासोबतची आपली वैयक्तिक मैत्री संपल्याचं जाहीर केलेलं आहे. त्यामुळे राज आणि उद्धव हे एकत्र येण्याच्या चर्चेनेच शिंदे गट आणि भाजपाची जी अवस्था झालेली आहे ती एकत्र आल्यानंतर काय होईल अशी चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात होत आहे. आपण सविस्तर बातम्या बघूया. अमित शहा यांच्यासाठी एक वाटी आमरस, एक मोदक खायला 1.5 कोटी खर्च करता, पण शेतकऱ्यांसाठी एक रुपयासुद्धा नाही का? राजू शेट्टी यांचा महायुती सरकारवर हल्लाबोल. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे काय झाले अशीही विचारणा केली. सर्व फायली तुमच्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे जातात, तरीही अशी तक्रार का करता? अमित शहा यांनीच उघड केली एकनाथ शिंदेंची लबाडी. जरा सोच समझकर शिकायत कीजिए एकनाथ शिंदेजी, असं शहा यांनी सांगितलं. भगवती रुग्णालयाची खाजगीकरणातून सुटका, शिवसेनेच्या लढ्याला मोठे यश, केंद्रीय मंत्र्यांनी दिले आश्वासन. तर मागाठणे कांदिवली गोराईत नवीन रुग्णालय उभारण्याची सुद्धा केली घोषणा. ना देशहित ना बिहारचा विकास, ही तर संधी साधूंची युती, मल्लिकार्जुन खरगे यांचा मोदी आणि नितीश कुमारांवर हल्लाबोल. तर नितीश कुमार हे पलटूराम आहेत, ते कधीही कोणत्याही पक्षासोबत जातात, असंही मल्लिकार्जुन खरगे यांनी काल सांगितलं. एक मस्त बातमी, म्हाडाच्या घराच्या किमती कमी होणार, किमतीचे नवे सूत्र ठरवण्यासाठी नेमली समिती. गेल्या काही वर्षात म्हाडाच्या घरांच्या अवाच्या सव्वा किमती पाहून म्हाडापासून जनता लांब जात असताना आता ही महत्त्वाची बातमी आलेली आहे. राज्यात हिंदीला दुसऱ्या भाषेचा पर्याय, देवेंद्र फडणवीस यांची माघार. हिंदीची सक्ती करण्याच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठाकरे यांनी राज्यात अनेक ठिकाणी निदर्शने आणि आंदोलन केल्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी माघार घेत हिंदीला पर्याय देण्याची घोषणा केलेली आहे. भाविकांना अश्रू अनावर, मंदिरात पूजा, पार्ल्यात पाडलेल्या जागीच उभा राहणार नवे जैन मंदिर. तर विलेपार्ले येथील बुधवारी पालिकेने जे मंदिर पाडलं होतं आणि त्यानंतर जे भाजपानेच आंदोलन केलं होतं, सरकार यांचंच, तरीही भाजपाने आंदोलन केल्याने भाजपावर टीका केली होती. दोन्ही ठाकरे एकत्र आल्यास शिवसेनेची ताकद वाढेल आणि सर्वात जास्त आनंद मलाच होईल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी सांगितले. तर दोन्ही ठाकरेंनी लवकरच यावे असंही आवाहन त्यांनी केलं. राज्यात मराठीचीच सक्ती असणार, देवेंद्र फडणवीस यांची माघार. राज्यात मराठी भाषाच अनिवार्य आहे. मराठी भाषेऐवजी हिंदी भाषा अनिवार्य केलेली नाही. त्यामुळे राज्यात मराठीचाच बोलबाला असणार असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
आईचे मिंध्यांना पत्र, तुमच्या लाडक्या बहिणीच्या मुलीने गळफास लावून जीवन संपवले, बीडची दुर्दशा थांबना, छेडछाडीला कंटाळून तरुणीची आत्महत्या. तर बीड जिल्ह्यात गेल्या 4 ते 5 महिन्यापासून अनेक गुन्हेगारीच्या घटना घडत असताना राज्यात कायद्याचं राज्य आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. धनंजय मुंडे यांच्या आजाराबाबत मोठी अपडेट, स्वतःच ट्विट करून दिली माहिती. माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या आरोग्याबाबत पसरलेल्या अफवांना अखेर त्यांनीच पूर्णविराम दिलेला आहे व स्वतः ट्विट करून माहिती दिलेली आहे. महाराष्ट्रावर पाणी टंचाईचे महासंकट, 358 गावे, 1026 वाड्या वस्त्यांना टँकर्सद्वारे पाणी पुरवठा. तर एप्रिलच्या मध्यावरच अशी अवस्था असेल तर पूर्ण मे हा महिना राज्यात पाणी संकट अजून वाढण्याची शक्यता आहे. आणखी एक सौगाते मोदी, मदरशांचा 2 लाखांचा निधी 10 लाख केला, तर वक्फ बोर्डात नोंदी असलेल्याच मदरशांना अनुदान देणार असल्याची माहिती दिली. परंतु हिंदुत्व करून मोदी हे काय करत आहेत असा प्रश्न उपस्थित केला आहे. तेलाच्या किमतीतील वाढ पुन्हा थंडावली. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 90 दिवसासाठी आयात शुल्क स्थगित करण्याची घोषणा केल्यानंतर तेलाच्या किमती ह्या पुन्हा थंडावलेल्या दिसत आहेत. त्यामुळे जनतेला दिलासा मिळालेला आहे. त्रिभाषा धोरण नीट मागील कल्पना ही हिंदी लादण्यासाठीच, उपमुख्यमंत्री उदयनिधी स्टॅलिन यांचा आरोप. तर साऊथ भारतात हा हिंदीला विरोध कायम असणार असंही स्टॅलिन यांनी सांगितलं. जिल्हा कृषी हवामान केंद्राचा होतोय शेतकऱ्यांना फायदा. जिल्ह्यात कृषी हवामान केंद्र स्थापन झाल्यामुळे शेतकऱ्यांना पावसासंबंधी आणि हवामानासंबंधी लगेच महत्त्वाचे अपडेट मिळत असल्याने शेतकऱ्यांना फायदा होत आहे. अटीतटीत अडकली ठाकरे युती, चर्चेचे गुऱ्हाळ सुरूच. महाराष्ट्रद्रोही कोण हे उद्धव सेनेने ठरवू नये, मनसेची आक्रमक भूमिका. तर दोन्ही भावांनी एकत्र आले तर चांगलंच होईल, सुप्रिया सुळे, छगन भुजबळ तसेच काँग्रेसच्या वतीने हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलं. मात्र एकनाथ शिंदे आणि भाजपाने दोन्ही भावांवर टीका केलेली आहे. शाश्वत शेतीच्या विकासासाठी शासन सर्वतोपरी मदत करणार, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. नंदुरबारमध्ये कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना शेतकऱ्यांनी घेराव घातल्यानंतर त्यांनी त्यांना आश्वासन दिल्याचं समजतं. कृषी संशोधन परिषदेच्या महासंचालकपदी मांगीलाल जाट. कृषी शास्त्रज्ञ आणि सध्या DDG असलेले डॉक्टर मांगीलाल जाट यांची भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या महासंचालकपदी निवड झालेली आहे. पोखराच्या धर्तीवर नवी कृषी योजना, कृषिमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांची माहिती. ॲग्रोवनची शाश्वत शेती परिषद उत्साहात, शेती ग्रामीण अर्थकारण मजबूत व्हावे, मोहोळ यांची माहिती.
केंद्राच्या कांदा खरेदीपूर्वीच निविदेवरून मोठा गोंधळ, साठवणूक क्षमता उलाढाल निकषावर सहकारी संस्थांची नाराजी. हापूसच्या 4-5 डझनांच्या पेटीला 2000 रुपयापर्यंत दर. स्थानिक बाजारपेठेत आंब्याची आवक वाढली. हापूस आंब्याची आवक वाढल्याने दरात घट झाली असून 1,500 ते 2000पर्यंतच सध्या दर हा स्थिरावलेला दिसत आहे. समुद्री वाहतुकीद्वारे महाराष्ट्राचे डाळिंब अमेरिकेच्या बाजारपेठेत, वाहतूक खर्च निम्म्यावर, स्पर्धात्मक निर्यातीसाठी महत्त्वाचा टप्पा. तर समुद्री वाहतुकीमुळे जो काय खर्च आहे तो कमी होणार असं दिसत आहे. आणखी एक सौगाते मोदी, मदरशांचा 2 लाखांचा निधी हा वाढवून 10 लाख केल्याने केंद्र सरकार मोदींवर हिंदुत्ववाद्यांनी टीका केलेली आहे. तर स्वतः बोगस हिंदुत्ववादी हे भाजपवाले आहेत असाही आरोप उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत केला. रामनवमी मिरवणुकीवरून वडाळ्यात तणाव, पोलिसांवर लाठीमाराचा आरोप. तर पोलीस म्हणतात परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठीच लाठीमार केला. तर विहिप बजरंग दलाचा पोलीस ठाण्याला घेराव, पोलिसांनी जाणूनबुजून लाठीमाराचा आमच्यावर केला असा आरोप हिंदुत्ववाद्यांनी केलेला आहे. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा शेतीविषयी आणि राजकीय अशा बातम्या. अशाच बातम्या बघण्यासाठी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून असाल तर बेल आयकॉन प्रेस करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.